नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंचवीस महत्त्वाच्या बातम्या. अखेर शासनाने निर्णय घेतला. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी जिरायती पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिकासाठी सतरा हजार रुपये, फळबागायती पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये अनुदान. शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा. दुष्काळांचे दोनशे आठ कोटी मंजूर झाले आहेत. दुसऱ्या टप्प्यातील अनुदान लिस्ट पुढील अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत. अपडेट आहे धाराशिव, वाशिम, लोहारा तालुक्यातील अपडेट, म्हणजेच की धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या घोषणेनुसार धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. दीड लाख शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील अपडेट आहे. घरकुल बांधायला सुरुवात करा. सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस कुटुंबाला लाभ मिळणार. पहिला हप्ता वीस हजार रुपये अनुदान देखील जमा झाले आहेत. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. खरीप दोन हजार बावीस मधील नुकसान भरपाई एकूण रक्कम एकशे दहा टक्क्यांपेक्षा अधिक आहे, म्हणजेच की पन्नास कोटी रुपये रक्कम वितरित करण्यात आली. उर्वरित सहा मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा करण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात आले एकशे सत्तावन्न कोटी आणि यामध्ये एक लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकशे चाळीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत आणि यामध्ये दोन लाख तेहतीस हजार शेतकरी पात्र ठरले आहेत. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामासाठी पिकांचे नुकसान तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी अनुदान वितरित करण्यात येणार आहेत. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. दोन लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे साठ कोटी रुपये जमा. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये जमा झाले. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. थकबाकी एकरकमी भरा नाहीतर वीज तोडणी होणार, हप्त्यांची सुविधा बंद आहे. या कारवाईच्या भीतीने एकोणवीस थकबाकीदारांनी टॅक्स भरलेला आहे. अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांनी केली गर्दी. सात कोटी बँकेत जमा झाले आहेत. सहा हजार रुपये अनुदान जमा, त्यामुळे शेतकऱ्यांनी पैसे काढण्यासाठी गर्दी केली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील.
संजय गांधी निराधार योजनेचे तीनशे एकोणऐंशी प्रस्तावाला अखेर मंजुरी मिळाली. त्यामुळे दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये पात्र नागरिकांच्या खात्यात जमा होतील. तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे बेचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये अनुदान जमा. अपडेट यवतमाळ जिल्ह्यातील. पावसामुळे मोठ्या प्रमाणात फळगळती झाली, शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांना पंचनामे करून सरकारने तात्काळ अनुदान देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. त्रेसष्ट गावाला नुकसानीचा फटका बसला आहे. नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. अपडेट आहे भुसावळ जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, आधार अपडेट करता वेळी अंगठ्याचा ठसा येत नसेल तर काळजी करू नका. आता डोळ्यांची स्कॅनिंग करून ई के वाय सी करून घ्या आणि शासनाचे अनुदान मिळवा. अवकाळी पाऊस बरसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. ज्वारी, हरभरा पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाला. अवकाळीने बाधित शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन मिळत आहे. एप्रिल नंतर तुम्ही अर्ज करू शकतात. याबद्दल अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर पुढील व्हिडिओमध्ये याबद्दल अधिक माहिती दिली जाईल. अनियमित वीज पुरवठ्यांचा रब्बी हंगामाला मोठा फटका बसला. बारा तासांमध्ये फक्त आठ तास वीज पुरवठा केली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांचे होत आहेत हाल. विविध कामांसाठी बारा जानेवारीपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यामुळे शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आशा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की कामावर जा अन्यथा कामावरून रुजू करण्यात येणार असे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला किराणा दुकान टाकायचे असेल तर पंच्याऐंशी टक्के अनुदान मिळत आहे. कागदपत्र काय लागणार, अर्ज कुठे करायचा हे तुम्हाला माहिती नसेल तर पुढील व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. एकशे वीस कोटींची वसुली झाली तरच शासनाकडून दिली जाणाऱ्या पंधराव्या वित्त आयोगांचे अनुदान मिळणार. जळगाव महानगरपालिका येथील अपडेट. मतदानाला येताना बाळालाही सोबत घेऊन या. एक हजार पाचशे केंद्रावर पाळणा घर करण्यात आले आहेत.